Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यात शुक्रवारी फेर सरपंच आरक्षण सोडत संपन्न. खटाव तालुक्यातील एकशे तेहतीस ग्रामपंचायतींच्या सरपंच आरक्षण पदाची सोडत शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी सकाळी अकरा वाजता वडूज येथील पंचायत समितीच्या बचत सभागृहात प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, अप्पर तहसीलदार अनिकेत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यापूर्वी तेवीस एप्रिल रोजी खटाव तालुक्यातील एकशे तेहतीस ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत जाहीर झाली होती. मात्र शासन निर्णयानुसार इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणात बदल झाल्यामुळे पुन्हा नव्याने शुक्रवार दिनांक चार रोजी सकाळी अकरा वाजता वडूज येथील पंचायत समितीच्या बचत सभागृहात सरपंच आरक्षण सोडत पार पडली. दरम्यान शुक्रवारी पार पडलेला सरपंच पदाचं गावनिहाय आरक्षण पुढील प्रमाणे आहे. अनुसूचित जाती महिला प्रवर्ग निमसोड, तळवडे, डिस्कळ, कोकराळे, भूषणगड, धारपुडी. अनुसूचित जाती खुला प्रवर्ग कणसेवाडी, गारवडी, शेणवडी, वर्धनगड, त्रिमली, दरजाई. नागरिकांचा मागास महिला प्रवर्ग खटाव, नेर, गुंडेवाडी, चितळी, चोराडे, एनकुळ, भांडेवाडी, वांझोळी, धकटवाडी, वरुड, मांजरवाडी, विखळे, तरसवाडी, गणेशवाडी, लोणी, अनफळे, पळसगाव, पारगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला विसापूर, उंची ठाणे, होळीचा गाव, हिंगणे पिंपरी, कलेढोण, सातेवाडी, बनपुरी, राजाचे कुर्ले, शिंदेवाडी, सिद्धेश्वर कुरोली, मोराळे, निढळ, कान्हरवाडी, लांडेवाडी, कारंडेवाडी, पुनवडी, लाडेगाव. सर्वसाधारण महिला प्रवर्ग मरडवा, रहाटणी, जांब, खबालवाडी, गारुडी, वाकळवाडी, नांदोशी, येरळवाडी, पुसेसावळी, पाचवड, मोळ, पेडगाव, वेटणे, कळंबी, ललगुण, गारळेवाडी, गिरिजा शंकरवाडी, धोंडेवाडी, नढवळ, पुसेगाव, रेवलकरवाडी, पवारवाडी, वाकेश्वर, गुरसाळे, कोसाव्याची वाडी, मुसांडवाडी, येलमरवाडी, गादीवाडी, काळेवाडी, जाखणगाव, नागनाथवाडी, चिंचणी, खातवळ, जायगाव, गोपूज, रणसिंगवाडी, डांबेवाडी, अंभेरी, बुध, शिरसवडी, फडतरवाडी, नेर, डाळमोडी, वडी. सर्वसाधारण खुला प्रवर्ग दररोज पांगरखेल, म्हासुर्णे, भोसरे, पांढरवाडी, नायकाचीवाडी, पळशी, गोरेगाव वांगी, कुमठे, वडगाव जसबा, तुपेवाडी, कानकात्रे, कातळगेवाडी, मांडवे रेवली, फडतरवाडी, बुध, दहिवड, मुळीकवाडी, भुरकवडी, काटेवाडी, कातरखटाव, येळीव, औंध, हिवरवाडी, गोरेगाव नीम, खरशिंगे, पडळ, खातगुण, मायणी, दातेवाडी, सूर्याची वाडी, उंबर्डे, कटगुण, बोंबाळे, नवलेवाडी, पोपळकरवाडी, उंबरमळे, अनपटवाडी, कामतीतर्फे परळी, ढोकळवाडी, राजापूर, अंबवडे.
तालुक्यातील एकशे तेहतीस ग्रामपंचायतीसाठीची आरक्षण सोडत माननीय जिल्हाधिकारी यांचे आदेशान्वये पार पाडली. माननीय जिल्हाधिकारी यांचे दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस या आदेशामध्ये खटाव तालुक्यासाठी ज्या जागा नेमून दिलेल्या होत्या त्या पद्धतीने अनुसूचित जातींसाठी एकूण बारा जागा, अनुसूचित जमातीसाठी झिरो जागा, त्याचप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी छत्तीस जागा आणि खुल्या प्रवर्गासाठीच्या पंच्याऐंशी जागा यासाठीची सोडत आज या ठिकाणी पार पडली. या सोडतीसाठी माननीय प्रांत मॅडम, जिल्हाधिकारी सर तसेच महसूल उपजिल्हाधिकारी साहेब या सगळ्यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. तसेच आज सर्वांनी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व आलेले नागरिक, त्याचबरोबर पत्रकार बंधू यांनी देखील मोलाचे सहकार्य केले. धन्यवाद.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.